राहुल सूळ. सरका जरा आता खाली बसा, खाली बसा मामा, आपण पश्चिमेला जाणार तिकडे.
चालू करा.
हा, पश्चिमेच्या बाजूला साईड पंचांच्या भूमिकेमध्ये वासुदेव मामा, पूर्वेच्या बाजूला राहुलजी हेगडे आणि मुख्य पंचांच्या भूमिकेमध्ये वसतात सुरेशजी चव्हाण. सर्वांना विनंती, सर्वांना विनंती, आपण खाली बसून घ्या. आणि कुस्तीला प्रारंभ होतोय. नानासाहेब गेनबा चौंडकर यांच्या स्मरणार्थ गणेश नानासाहेब चौंडकर कुस्तीप्रेमी व्यक्तिमत्व यांच्याकडून मला पाचशे रुपयाचं एक हजार रुपयाचं बक्षीस आलेले. शेवटच्या कुस्तीला बहरदार कॉमेंट्री करा असं त्यांचं मत आहे.
हलगेवाले हलगे वाजवा, टर्रक टर्रक. चला, या ठिकाणी चांगदेव आप्पा चव्हाणकर यांच्यासाठी निवेदक सागर सर आपल्यासाठी शंभर रुपये.
आणि धन्यवाद. आणि कुस्तीला प्रारंभ झालेला आहे.
सागर दादा होले यांच्याकडून निवेदक यांच्यासाठी शंभर रुपये. किरकोळ पैसे सोडू नका मोठ्या माणसांनी.
पैलवानाला द्या, मला किरकोळ चालतंय. पैलवानाला मोठे पैसे द्या. चला, मनगटाला मनगट भिडली, डोक्याला डोकं लागलं, डोक्यातल्या विचारानं कुस्तीला प्रारंभ झालेला आहे. डाव्या पायाला निकाब लावलेला राहुल सूळ, दगडाच्या तब्येतीचा पैलवान आहे, त्याची तिसरी पिढी, बरोबर का मामा? तिसरी पिढी त्याची आखाड्यामध्ये लढती. आबा सूळ, चंद्रकांत सूळ, राजेंद्र सूळ आणि आता हा राहुल सूळ चौथा. वाजवा की टाळ्या. कशासाठी जगायचं आणि कशासाठी मरायचं ठरवा जरा. घरी जाताना लोकांच्या पोराला नुसत्या टाळ्या वाजू नका, आपल्या घरामध्ये असले तयार करा. दुसऱ्यावरती हात उगारण्यासाठी नव्हे, दुसऱ्याने उगारलेला हात वरच्यावर धरायची तरी ताकद ठेवा की.
या नायगावचे युवा उद्योजक आयुष कड यांच्याकडून कुस्ती निवेदक सागर सरांना दोनशे रुपये. साहेबराव रामचंद्र खेसे यांच्या स्मरणार्थ दत्ताभाऊ खेसे यांच्याकडून चालू कुस्तीसाठी पाचशे रुपये.
आ
निवेदकांसाठी काळूराम एकनाथ कड यांच्याकडून दोनशे रुपये.
धन्यवाद.
उधारी बंद आहे.
आज रोख उद्या उधार, पाहुणे गेल्यावर. चला, आणि कब्जा घेण्याचा प्रयत्न करतोय राहुल सूळ. सूळ घराण्याचा इतिहास ऐका जरा. दोन हजार सहा साली बारामती मुक्कामी अधिवेशन भरलं. एकोणतीस डिसेंबरला साडेसात वाजता कुस्ती लागली. दिवंगत गृहमंत्री आर आर आबा पाटील यांच्या शुभ हस्ते आबा सूळ सातारा विरुद्ध अमोल बोचडे मुंबई उपनगर अशी महाराष्ट्र केसरीची फायनल कुस्ती लागली होती बारामतीला.
चालू कुस्तीसाठी यात्रा कमिटीची ठरलेली एक्कावन्न हजार रुपयाचे बक्षीस आहे. एक्कावन्न हजार रुपये. टाळ्या वाजवा सगळ्यांनी जोरात.
प्रदीप दादा खेसे चेअरमन उर्फ बाळासाहेबजी खेसे यांच्याकडून मला वाणीचं कौतुक करून पाचशे रुपयाचं बक्षीस आलंय पाहुण्याला. धन्यवाद चेअरमन साहेब. आणि एकलंगी भरण्याचा आटोकाट प्रयत्न केला जातोय राहुल कडून. कब्जा घेतलाय, मगरी सारखा अंगावरती बसलाय. खाली गोपाळ कोळी कर्नाटक राज्यामधून पुण्यामध्ये सराव करतो, मूळचा कर्नाटक शहरामध्ये. त्याला मराठी कळत नव्हतं, मी आता विचारलं हिंदी में बात कीजिए पहलवानजी असं वाटलं तो, परंतु नायगावमध्ये आलेला आहे. असं हे कुस्ती मैदान मी मगाशी सांगितलं, नायगाव हे गाव पुण्यभूमी ठाव, दैवताचे नाव सिद्धेश्वर म्हटलंय.
नायगाव ग्रामपंचायतचे माजी आदर्श सरपंच संपत बाप्पू कड यांच्याकडून चालू कुस्तीसाठी पाचशे रुपये.
काळूराम एकनाथजी कड यांच्याकडून मला पाचशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे उत्कृष्ट कॉमेंट्रीसाठी. वा, एकेरी पटाला सूर मारलाय, तिथं चड्डी धरली. साहेब पंच वासुदेव मामा बानकर थाप टाकतायत. ऐकायचंय राहुल, राहुल थांबायचं, थाप टाकली की थांबायचंय. वा, कशासाठी पंचांची नियुक्ती बघा जरा. पूर्व पश्चिम आणि मध्यस्थानी पंचांची नियुक्ती केलेली कशासाठी? बाहेर गेलेली कुस्ती पुण्यामध्ये खडी. बैठो पहलवान जी, बैठिए. हमारे बहुत ही हा वासुदेव मामा त्याच पोझिशनला, वाजवा त्या मामासाठी टाळ्या. ओ त्याच पोझिशनला, वा बसा आता, सोपं नाही. चड्डी धरलेली आहे राहुल सुळना, छातीचा बोजा मानेवरती टाकलेला आहे. गिस्सा नावावरती कुस्ती द्यायची का? पंच तिन्ही सांगा एकदा हातवरती करून, द्यायची का? नाही का? नाही. पोकळ गिस्सा नाही, पाठण खांदे टेकवावे लागतील असा खंडका निर्णय. बघा की जरा नजर फिरून लोक आले किती, यात्रा कमिटी गेले होते कुठे आणि आले किती.
लय माणसं आहेत लय.
पोपटरावजी फडतरे यांच्या स्मरणार्थ कुस्तीप्रेमी व्यक्तिमत्व माझे सहकारी अक्षयजी फडतरे यांनी मला दोनशे रुपये बक्षीस दिले, त्यांचा मी आभारी. चला कुस्ती करा राहुल आणि गोपाल. चंद्रकांत सूळ, आबा सूळ, राजेंद्र सूळ हिंद केसरी स्पर्धेमधला सुवर्ण पदकाचा मानकरी नाही. खांदे टेकवावे लागतील, घ्यामध्ये थांबा रे थांबा, घ्यामध्ये घ्या.
पहलवान जी बहस मत कीजिए. हा शाहू विजय गंगाळे तालमीमध्ये सरावाला होते एकोणीसशे अडुसष्ट ते बहात्तर. चला कुस्ती करा गोपाल आणि राहुल. पूर्वेच्या बाजूला चॉकलेटी कलरची चड्डी परिधान केलेला राहुल सुळचे वस्ताद एकोणीसशे नव्याण्णव सालचे अर्जुनवीर पुरस्काराचे मानकरी काका पवार यांचा तालमीत सराव करतो हा राहुल सूळ. ज्या तालमीनं हर्षवर्धन सदगीर महाराष्ट्र केसरी केला, ज्या तालमीने शिवराज राक्षे डबल महाराष्ट्र केसरी केला, ज्या तालमीने राहुल आवारे घडवला, ज्या तालमीनं कितीतरी पैलवान रेल्वे दलामध्ये पोलीस दलामध्ये भरती केले, अशी तालीम म्हणजे आंतरराष्ट्रीय क्रीडा संकुल काका पवार. सिद्धेश्वर फूड प्रोडक्शनचे मालक नितीन शेटकड यांच्याकडून मला दोनशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. वा, काय कुस्त्या झाल्या हो शेवटच्या. मी म्हटलं ना शंभर सव्वाशे कुस्ती झाली, पण पाच कुस्त्यांनी मंथोनी नवनीता केलंय. तैसे घ्या नंतर मंथन करून जो आर्क निर्माण झाला तो या कुस्त्यामध्ये. चड्डी पकडलेली आहे. अजून एक खासियत सांगतो वस्ताद मंडळी, पैलवान मंडळी, प्रेक्षक ऐका. छातीवरती बसलेला जो राहुल सूळ दिसतोय त्याची कुस्ती दोन नंबरला लोणी काळभोरला, इथून गेल्यावर तिथं त्याला लढायचंय. वाजवा की टाळ्या जरा. हो, पन्नास हजार रुपयावरती कुस्ती आहे त्या राहुल सूळची. लोणी काळभोरला महाराष्ट्र केसरी राहुल काळभोर यांनी घेतली आणि ही कुस्ती करून तिथं जाऊन पुन्हा लढायचे. बरोबर, राहुलजी हेगडे सूचना करतायत. आणि राहुगावचे जुने जाणते ज्येष्ठ व्यक्तिमत्व वसतात आमचे मार्गदर्शक पुणे जिल्हा दौंड तालुका कुस्तीगीर संघाचे संचालक सुरेशजी चव्हाण, अक्षय चव्हाण पैलवानाचे पिताश्री सुद्धा पंच म्हणून काम बघताय. पुत्र व्हावा ऐसा गोंडा त्याचा तिन्ही लोकी झेंडा म्हटलंय. हो, राजर्षी शाहू महाराजांनी तीन संपत्ती सांगितली. शरीर माध्यम खलु धर्म साधन म्हटलंय. शरीर संपत्ती जर मजबूत असेल हो. आणि वाजवा की टाळ्या.
सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या.
संपलेल्या कुस्तीमध्ये
दोन मिनिटं कोणी हलू नका. शेवटच्या इनामासाठी नाव
आंतरराष्ट्रीय क्रीडा संकुल काका पवार तालमीचा राहुल सूळ एक पहाडी तब्येतीचा पैलवान
नाव पुकारायचे नाव.
निकाली कुस्ती करून विजयी झालेला आहे. धन्यवाद. बोला आता.
गावचे विद्यमान सरपंच बारीकराव खिशेसर यांचे एक हजार रुपये या ठिकाणी नायगाव.